नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर ह्या कुरिअर निघालेल्या आहेत लोकांच्या, लोक चांगला रिस्पॉन्स देतात. आपण कुरिअर पण लोकांपर्यंत पाठवतोय.
एंट्रन्स आहे घराचा, तिथे तुम्ही असं लावू शकता आणि याचा भरपूर लोकांना इफेक्ट फायदा झाला. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे आपल्या दुकानातील owl. जसा की हा 7 चक्रमध्ये आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ब्रेसलेटमधली उपरत्न आहेत ना, जी त्यांचे हे खडे लावलेले आहेत, क्रशमध्ये आहेत ते. हे तुम्ही घरात लावल्यामुळे नकारात्मकता दूर होणार, घरामध्ये वातावरण शुद्धी होणार. तसंच owl हे लक्ष्मीचं वाहन आहे. एंट्रन्स आहे घराचा, तिथे तुम्ही असं लावू शकता आणि याचा भरपूर लोकांना इफेक्ट फायदा झालेला आहे. तर नक्की कोणाला हवा असेल तर खाली गुरुकृपाचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. रागावर नियंत्रण करण्यासाठी हे सगळ्यात बेस्ट रुद्राक्ष आहे. गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय आपल्या दुकानातील रुद्राक्ष. जसं की हे रुद्राक्ष पंचमुखी आहे, हे ध्यान धारणा किंवा मनशांतीसाठी तसेच रागावर नियंत्रण करण्यासाठी हे सगळ्यात बेस्ट रुद्राक्ष आहे. हे शंकराला प्रिय आहे म्हणून हे रुद्राक्ष धारण केलं जातं आणि तुमच्या मनामध्ये जे भीती असते, क्लेश असतो तो कमी होतो, त्यामुळे हे धारण केलं तर उत्तम असतं. कोणाला हवं असेल तर नक्कीच gurukrupa धार्मिक ग्रंथ मंडळ, Ganesh Gali, Lalbaug इथे मिळू शकतं. खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करा. धन्यवाद. तुम्ही बाहेरून ऑफिसमधून आलात आणि ही लावली तर तुम्हाला घराला एकदम घरपण आल्यासारखं वाटणार, त्यामुळे तुम्हाला मन प्रसन्न होणार. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे आपल्या दुकानातील बकूर स्टिक. जसा की धूप, जो बकूरचा धूप येतो ना, त्याची ती स्टिक आहे, बकूर स्टिक. त्याचा सुगंध अप्रतिम असतो. घरामध्ये तुम्ही लावल्यावर घरातील वातावरण एकदम प्रसन्न होणार. तुम्ही बाहेरून ऑफिसमधून आलात आणि ही लावली तर तुम्हाला घराला एकदम घरपण आल्यासारखं वाटणार, त्यामुळे तुम्हाला मन प्रसन्न होणार तुमचं. अशी ही बहुमूल्य आणि बहुचर्चित बकूर स्टिक जी आहे ती नक्कीच आपल्या गुरुकृपामध्ये परत एकदा स्टॉक आलेला आहे तिचा. तर कोणाला हवा असेल तर खाली जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करा, कुरिअरने पाठवलेलं आहे. धन्यवाद. घरामध्ये जो सुगंध आहे त्याने मन प्रसन्न होणार याची मी पूर्ण शाश्वती देतो आणि याची गॅरंटी अशी आहे की आवडली नाही तर परत आणून द्या. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर जसा तुम्ही gurukrupa Heena Agarbatti आणि गिरनार अगरबत्तीला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. तशीच मी घेऊन आलोय gurukrupa औदुंबर. औदुंबर ही अगरबत्ती आपली सगळ्यात जुनी अगरबत्ती आहे आणि अप्रतिम आहे. 300 रुपये पाव किलो फक्त आहे. तसं हा 100 ग्रॅम 50 ग्रॅममध्ये पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. 60 रुपयाला 50 ग्रॅम आहे. औदुंबर अगरबत्तीची खासियत म्हणजे एक जरी अगरबत्ती लावली तरी तुमच्या घरामध्ये जो सुगंध आहे त्याने मन प्रसन्न होणार याची मी पूर्ण शाश्वती देतो आणि याची गॅरंटी अशी आहे की आवडली नाही तर परत आणून द्यायची, एवढी गॅरंटी आहे.
जर कोणाला हवी असेल तर gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील नवीन आलेल्या ह्या करंगोळी माळा. करंगोळी माळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्हाला निगेटिव्ह विचारापासून दूर करतं, ज्यामुळे तुम्ही कायम पॉझिटिव्ह राहता आणि सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती मिळते. साऊथ इंडियामध्ये ही जास्त वापरली जाते आणि जर कोणाला हवी असेल ही तर नक्कीच आपल्या gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानात आलेली आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवायला तुम्हाला आणले आहेत स्वामी समर्थांच्या ह्या नवीन मूर्त्या आलेल्या आहेत आपल्याकडे. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलाकृती आहे. तसंच स्वामींसाठी लागणारे ज्या कानटोप्या आहेत त्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, अशा पण तुम्ही घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, छोट्या मूर्तींना, मोठ्या मूर्तींना. तसंच हे जिरे टोप किंवा मुकुट, महाराजांसाठी फेटे, असे सगळ्या प्रकारचं महाराजांचं शृंगार साहित्य वगैरे आपल्याकडे आलेलं आहे. कोणाला हवं असेल तर नक्कीच खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करा आणि गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद.
नजरेसाठी असतं, म्हणजे ज्याला कोणाला नजर कायम लागते त्यासाठी आहे, म्हणजे नजर ज्याला लागते किंवा भूत बाधा पिशाच वगैरे. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील नजर बट्टू. नजर बट्टू म्हणतात त्याला. ते आपल्याकडे बघा असं आहे, इथे मध्ये नजर बट्टू आहे आणि दोन साईडला दोन रुद्राक्ष आहेत. हे नजरेसाठी असतं, म्हणजे ज्याला कोणाला नजर कायम लागते किंवा भूत बाधा पिशाच वगैरे त्यासाठी पण हे धारण केलं जातं. किंवा तुम्ही हातामध्ये बांधा किंवा पर्समध्ये ठेवा, गाडीमध्ये लावा, जेणेकरून तुम्हाला नजर बाधेपासून याची मुक्तता मिळते. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपामध्ये आलेलं आहे. नजरबट्टू म्हणतात. ही फार अशी दुर्मिळ वनस्पती आहे नजरबट्टू म्हणून. तर कोणाला हवं असेल तर नक्कीच खाली नंबर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा. धन्यवाद. आपण पांढऱ्याचा मणी असा टाकलेला आहे याच्यामध्ये आणि हे ट्रिपल प्रोटेक्शन आहे, म्हणजे तुम्हाला संरक्षणासाठी. आणि हा जो पांढऱ्याचा मणी आहे तो आपल्याला शत्रूपासून रक्षण करण्यासाठी, आणि हे जे ब्रेसलेट आहे ते नजर बाधा किंवा आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तसंच हेल्थ अँड वेल्थ सगळं आलं याच्यामध्ये. असं हे नवीन ब्रेसलेट आपण बनवतो. तर नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज घेऊन आलेलो आहोत प्रोटेक्शन ब्रेसलेट, जसं की याच्यामध्ये पांढऱ्याचा मणी आणि हे सगळे तुमचे हेल्थ अँड वेल्थ साठी अंतर्बाह्य असं दोन्ही त्याला आपण प्रोटेक्शन म्हणूनच नाव दिलं आहे. पांढऱ्याच्या काठीचा मणी आहे याच्यामध्ये आणि हे बाकीचे जे सगळे आहेत त्याच्यात टायगर आहे, ब्लॅक टर्मनिल आहे, हेमेटाइट आहे आणि टायगर आहे आणि आपला पांढऱ्याचा जो मणी आहे, असं हे सगळं प्रोटेक्शन म्हणून आपण बनवले, शत्रूपासून निवारण्यासाठी ब्रेसलेट आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा.